हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण आता जवसाची केली ना, तर ही तिळाची चटणी करून घेऊ. तीळ पण खूप पौष्टिक असते बघा खाल्ल्याने. ह्याची चटणी करायची, ही तेलकट असते तर शरीरात तेलकटपणा देते, तर हाडं बळकट करते, तर आणि त्वचावर चांगला तेज येते ह्याच्याने. तीळ एक चमचा तरी रोज खाण्यात असावे बरं. मग आता हे बारीक गॅसवर मी भाजायले, बारीक गॅसवर भाजून ह्याची आता चटणी करते. ह्याच्यामध्ये पण जिरे टाकायचे, तर मीठ टाकायची, लाल मिरची टाकायची आणि लसूण टाकायचे. आता बघा ह्याप्रमाणे भाजायचे हो का, हे असा चुटचुट चुट आवाज येते भाजल्याला. आणि बारीक गॅस करून खमंग भाजायचे चांगले. थोडे तीळ तोंडात टाकले की भाजलेला स्वाद आपल्या लक्षात येते आणि सुगंध पण येते बरं का. याचं भाजल्यानंतर खमंग सुगंध दरवळते सगळ्या घरात, चांगला फ्लेवर येते. मग ते तोंडात जरी टाकून बघितलं तरी चालतंय, तोंडात नाही टाकलं तर असं सुद्धा मग तुम्हाला लक्षात येते की हे भाजलेत म्हणून. आता हे माझे गावरान तीळ आहेत, तीळ आहेत ह्याच्यामध्ये पांढरे पण भेटतात. हे गावरान आहेत बरं का, मी बाजारातून, आमच्या इथं बाजार भरते त्याच्यातून घेतलेले गावरान. हो का, भाजत आलेत माझे आता, हो का, चांगले भाजत आलेत आता. हो का, आता हे भाजले की ह्याला काढायचं, गार करायचं. हो का, ह्याच्यामध्ये लसूण घालायचा, मीठ घालायचं, जिरे घालायचे आणि मिरची घालायची. ह्याच्यामध्ये पण एवढे साहित्य घालायचं. तुम्ही जर ज लसणा हे तिळाची तिळा तीळ जवस आणि खोबरे एक जागी पण चटणी करू शकता, पण मी वेगळी वेगळी करणार आहे. मी ह्याच्यामध्ये कढीपाल्याची करते. आता हे तीन चटण्या झाल्यात, जास्त चटण्या झाल्यानंतर खलास होत नाहीत. मी कढीपाल्याची नंतर करणार आहे, ती पण चटणी तुम्हाला करताना मी दाखवते. शेवग्याचे पानं आणि कढीपा कढीपाल्याचे वाळलेले पानं घालून चटणी करते. त्याच्यामध्ये हे सगळं साहित्य टाकावं लागते. तीळ टाकावे लागते, जवस टाकावे लागते, खोबरे टाकावे लागते, शेंगदाणे टाकावे लागते, लसूण टाकावं लागते, डाळवे टाकावे लागते. हे सगळं टाकून ती एक चटणी करून ठेवायची, म्हणजे आपल्या शरीराला पौष्टिक असते. आणि शेवग्याचे पानं खाल्लेले खूप चांगले असतात ना, मग शेवग्याची चटणी तयार करायची. आता हे बघा तीळ भाजून झालेत माझे, चुटचुट वाजायचं बंद झाले आणि भाजलेत पण छान. आता हो का, छान भाजलेत. जास्त भाजले तर कडू होतेत बरं का पुन्हा. आता हे चांगले भाजलेत, ह्याला ना मी ताटामध्ये काढून गार करते. ह्याच्यामध्ये जास्त वेळ ठेवलं तर ते ब कडू लागते, जास्त भाजले तर कडू लागतात बरं, जास्त पण भाजू देऊ नका. आता हे गार झाले की मिक्सरमधून काढायचे, सगळं ह्याच्यामध्ये टाकून मिक्सरमधून काढून घ्यायचे. आता खोबरं पण थोडंच भाजायचं किंचित, का तर त्याचा ओलसरपणा जावा म्हणून. त्याच्यामध्ये पण कांद हे लसूण टाकायचं, मीठ टाकायचं, जिरे टाकायचं, मिरची टाकायची खोबऱ्यामध्ये सुद्धा. ह्या सर्व चटण्या एकत्र केल्या तरी चालतात आणि वेगळ्या वेगळ्या केल्या तरी चालतात. आता हे गार झाल्यानंतर मिक्सरमधून काढते आणि मिक्सरमधून हे सगळं मिक्स करून काढल्यानंतर तुम्हाला दाखवते. आपल्याला जर चव मिठाची कशी लागते ते बघायचं असलं तर थोडीशी चव बघायची.
आणि परत डब्यामध्ये भरून ठेवायचं. मीठ पण कमी जास्त असलं तर चांगलं लागत नाही, म्हणून परत डब्यामध्ये भरून ठेवायचं. आता हे बघा, ह्या प्रकारे तयार झाली चटणी, तिळाची चटणी ही. बारीक दळायची चांगली. साहित्य तर दाखवलं. आता हे थोडी गार झाली की ह्या डब्यामध्ये, पॅक डब्यामध्ये भरून ठेवायची आणि चटणी चमचाभर खायची. सकाळी जवसाची खाल्ली तर जेवताना चमचाभर ही चटणी घ्यायची. आपल्या पोटात तीळ गेलेले खूप चांगले असते, शरीराला चमक येते, डोळ्याला तेज येते. बघा, सांडलं खाली. आता हे असं भरायची, पॅक डब्यामध्ये भरायची. माझ्याकडे मिरची थोडी कमी टाकली म्हणून तुम्हाला कमी लाल दिसायली. माझ्याकडे मिरची कमी खातेत बरं, म्हणून मी काय जास्त घात टाकत नाही मिरची. माझी जर ही तिळाची चटणी तयार केलेली तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला तिळाची चटणी कशी वाटली. धन्यवाद. पोळीबरोबर खावा, भाजीबरोबर खावा, भाताबरोबर खावा, कशाबरोबर पण खावा, चटणी चांगली लागते.